मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतील सर्वंकष स्वच्छता मोहीम शनिवारपासून ठाण्यात सुरू झाली. या मोहिमेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हाती झाडू घेऊन रस्त्याची सफाई करण्यास सुरुवात केली. त्यामुळे ठाणे महापालिका आयुक्त अभिजित बांगर, जिल्हाधिकारी अशोक शिनगारे आणि पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांच्यासह सर्वच अधिकारी कर्मचाऱ्यांनीही हाती झाडी झाडू घेऊन रस्ते साफसफाईला झाडून कामाला लागल्याचं चित्र होतं. आपलं घर स्वच्छ ठेवतो त्याप्रमाणे आपला परिसर स्वच्छ ठेवला पाहिजे, तरच ठाणे निरोगी राहील, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. टप्प्याटप्प्यानं संपूर्ण राज्यभरात सर्वंकष स्वच्छता मोहीम राबवण्यात येईल, असंही ते म्हणाले. ठाणे महापालिका क्षेत्रातील ठाणे ते दिवा या शहरात एकूण नऊ प्रभाग समित्या आहेत. त्या सर्व प्रभाग समिती क्षेत्रात सर्वंकष स्वच्छता मोहीम राबवण्यात येणार आहे. या मोहिमेची सुरुवात शनिवारी बागळी स्ट्रीट येथील रोड क्रमांक बावीस मधून झाली. शनिवारी सकाळपासूनच मुख्यमंत्री या मोहिमेत सहभागी झाले होते. यावेळेला माजी आमदार रवींद्र फाटक, ठाणे महापालिका आयुक्त अभिजित बांगर, जिल्हाधिकारी अशोक शिनगारे, पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे, पालिकेचे अधिकारी कर्मचारी, महाविद्यालयातील विद्यार्थी, सामाजिक संस्थांचे स्वयंसेवक मोहिमेमध्ये सहभागी झाले होते. एकनाथ शिंदे यांनी सुरुवातीला हातमोजे घालून जलवाहिनी हाती घेतली आणि रस्ते पदपथालगतच्या भिंती धुण्यास सुरुवात केली. त्यानंतर त्यांनी रस्ते साफसफाईसाठी हातामध्ये झाडू घेतला. मुख्यमंत्र्यांच्या हाती झाडू आल्यानं पालिका आयुक्त बांगर, जिल्हाधिकारी शिनगारे आणि पोलीस आयुक्त डुंबरे यांनीही हाती झाडू घेऊन रस्ते झाडलोट करण्यास सुरुवात केली. या मोहिमेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधला. इथे भजनी मंडळही उपस्थित होते, त्यामध्येही ते सहभागी झाले.
संपूर्ण राज्यभर हे डीप क्लिनिंग ड्राईव्ह हे अभियान जे आहे हे राज्यभर चालणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये याचा इम्पॅक्ट स्वच्छ महाराष्ट्र, स्वच्छ आपलं स्वच्छता अभियान याच्या माध्यमातून होणार आहे. कारण आम्ही महापालिकांमध्ये देखील स्वच्छतेमध्ये स्पर्धा लावलेली आहे, नगरपालिकांमध्ये स्वच्छतेबाबतीत स्पर्धा लावल्या आहेत, चांगली मोठी मानाची बक्षिसं लावलेली आहे, जेणेकरून या ठिकाणी सगळ्या लोकांची इन्व्हॉल्वमेंट या स्वच्छता अभियानामध्ये होईल. हे नवीन वर्ष सर्वांना सुखाचं, समृद्धीचं, आनंदाचं जावो आणि राज्याची एक संकल्पना आहे, सरकारची आमची संकल्पना आहे, या राज्यातल्या सर्वसामान्य लोकांना न्याय मिळो, शेतकरी, कष्टकरी, बळीराजा, कामगार, महिला भगिनी, तरुण या सर्व घटकांना न्याय मिळो, त्यांच्या जीवनामध्ये चांगले दिवस येऊ दे, त्यांच्या जीवनामध्ये बदल होऊ दे आणि या राज्याचा सर्वांगीण विकास या ठिकाणी होऊ दे, अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो. सर्वांना नवीन वर्ष सुखाचं, समृद्धीचं, आनंदाचं जावो.
Sir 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 sir.